नमस्कार. तर आज आपण 9 जानेवारी दिनविशेष पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. महत्त्वाच्या घटना. 1 नंबर, भारतीय प्रवासी दिन. 2, 1880, क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांना देशद्रोहाच्या आरोपाखाली जन्मठेपेची शिक्षा झाली. 3 नंबर, 1915, महात्मा गांधी आफ्रिकेतून भारतात आले. 4 नंबर, 1970, सिंगापूरमध्ये राज्यघटना स्वीकारण्यात आली. 5 नंबर, 1982, पहिले भारतीय वैज्ञानिक संघ अंटार्क्टिकाला पोहोचले. 6 नंबर, 2001, नवीन सहस्राब्दीचा पहिला महाकुंभमेळा अलाहाबादमध्ये सुरू झाला. 7 नंबर, महात्मा गांधी भारतात परतल्याबद्दल 9 जानेवारी हा भारतीय प्रवासी दिन म्हणून साजरा करण्याचे योजण्यात आले. Thank you.